नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी एक खूप सुंदर अशी हँड पर्स घेऊन आली आहे. एकदम 10 ते 15 मिनिटात शिवता येणारी ही पर्स खूप सुंदर अशी दिसते आणि उरलेल्या कापडापासून तुम्ही बनवू शकता. मग असे मागं पुढं मी 2 कप्पे केलेले आहेत आणि असं पायपिंग पण केली आहे. खूप सुंदर अशी ही पर्स दिसते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, आता हे हँड पर्स बनवण्यासाठी मी हा एक कापडाचा तुकडा घेतला आहे. त्याचं माप तुम्हाला सांगते. हे घेतले मी 10 बाय 12 इंच, असं 12 इंच आणि असं हे 10 इंच. ठीक आहे, 12 बाय 10 इंच. आता काय करायचं, खाली नाही आपण इकडनं म्हणजे हे 12 इंच असंच, हे 12 इंचाच्या इथनं आपण माप घ्यायचं 4.5 इंच का, 4.5 इंचावर आपण मार्किंग करून घेणार आहोत. आणि ह्या बाजूने पण 4.5 इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. बरोबर 4.5 इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. इथे आपण सरळ पट्टीने रेष मारू, कारण की आपल्याला हे कापायचं आहे बरं का, म्हणजे कसं येईल सरळ आपली लाईन येईल. आता असे ह्याचे 3 भाग झाले, <clears throat> हे 4.5 इंच आणि हे 4.5 इंच. आता इथे एक आपल्याला चेन लावून घ्यायची आहे आणि इथे एक आपण चेन लावणार आहोत. अशा पद्धतीने आपण चेन लावून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी ह्या चेनी लावून घेतल्या आहेत. आता ही मागची बाजू. आता काय करायचंय, आता एक अजून अस्तरचा तुकडा घेतलाय मी आणि तो आपल्याला ह्याच्यावर ठेवून हे चारी बाजूनी शिवून घ्यायचं आहे. चारी बाजूनी शिवायचं आहे आणि वरती काय जे एक्स्ट्रा कापड आहे ते कापून टाकायचं. आणि हे शिवून झालं ना मग काय करायचं सांगते मी तुम्हाला नंतर.
बघा, आता इथे मी एक अस्तर पण लावून झालेलं आहे, माझं शिवून झालेलं आहे. आणि आता इथे मी मधोमध आहे ना एक शिलाई मारून घेतली आहे. म्हणजे ह्याचा बरोबर असा मध्यभाग घ्यायचा, असं म्हणजे दुमडायचं आणि बरोबर इथे मधोमध एक शिलाई मारून घेतली, म्हणजे हे दोन आपले कप्पे तयार होते. आता काय करायचं, हे असं दुमडायचं, असं म्हणजे बरोबर मधोमध घ्यायचं आणि हे तिन्ही बाजूनी शिलाई मारायची. आणि तिन्ही बाजूनी शिलाई मारून झाल्यावर त्याला अशाच कापडाने तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पायपिंग करा, नाहीतर मी ना असं वेगळ्या कलरच्या कापडाने पायपिंग करणार आहे. का इथे आणि ह्या दोन्ही बाजूला आणि इकडे पायपिंग करायचं. पहिल्यांदा शिवून घ्यायचं आणि मग पायपिंग करायचं. ठीक आहे,
माझं पायपिंग पण लावून झालेलं आहे. खूप सुंदर अशी दिसते. उरलेल्या छोट्याशा कापडापासून तुम्ही बनवू शकता.
हो का, इकडे एक कप्पा तयार झाला आपला. मोबाईल वगैरे काही पण तुम्ही एका कप्प्यात ठेवू शकता आणि एका कप्प्यात पैसे वगैरे असं काही पण ठेवू शकता. खूप सुंदर अशी ही पर्स आहे, दिसायला पण छान दिसते आणि पटकन होते. कशी वाटली मग पर्स, छान वाटली ना? चला मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.